धमाल मनोरंजनासाठी बॉली स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, गोमू संगतीन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं बॉली स्टोरीज या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ज्यांच्या नावावर तिकीटबारीचं हाऊसफुल बोर्ड लागत होतं, ज्या नावाने मराठी रसिकांना अक्षरशः वेड लावले होते आणि ज्यांच्या प्रवेशानेच टाळ्यांच्या कडकडाटात नाट्यगृह दणाणून जात होती, असं मराठी रंगभूमीचे पहिले सुपरस्टार नटश्रेष्ठ डॉक्टर काशिनाथ घाणेकर रुपेरी पडद्यावर आपल्या भेटीला येणार आहेत. मराठी रंगभूमी आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये डॉक्टर काशिनाथ घाणेकर यांचे अतुलनीय योगदान आहे. त्यांनी मराठी व्यावसायिक रंगभूमीला वैभवाचे दिवस आणले. अनेक तरुण अभिनेत्यांसाठी ते प्रेरणादायी ठरले. प्रभावशाली संवादफेक, जरब बसणारे डोळे आणि विशिष्ट पद्धतीने बोलण्याची त्यांची शैली ही अद्वितीय होती. डॉक्टर काशिनाथ घाणेकर हे मराठी नाट्य अभिनेते व हिंदी मराठी चित्रपट अभिनेते होते. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी या काळातले ते मराठीतील पहिले सुपरस्टार होते. स्त्रीरोगतज्ञ इरावती कर्णिक या काशीनाथांच्या पहिल्या पत्नी होत्या. त्यांच्याशी घटस्फोट घेतल्यानंतर डॉक्टर काशिनाथ घाणेकर यांनी अभिनेत्री सुलोचनाबाईंची कन्या कांचन लाटकर यांच्याशी लग्न केले. कांचन घाणेकरांनी स्वतःच्या वैवाहिक जीवनावर नाथ हा माझा या नावाचे पुस्तक लिहिले आहे. अभिनय सुरू करण्याआधी घाणेकर व्यवसायाने दंतवैद्य होते. काशिनाथ घाणेकरांचा जन्म चौदा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी चिपळूण येथे झाला आणि तिथेच त्यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. आपल्याच नजरेत आपले आदरयुक्त व्यक्तित्व उभारण्याच्या अट्टहासापोटी आयुष्याच्या शेवटपर्यंत झगडणारे, तसेच वैद्यकीय व्यवसायाद्वारे समाजात इज्जत मिळवून सत्कारयुक्त जीवन जगण्याऐवजी रंगमंचावर आपले श्वास शोधणारे, तसेच मराठी रंगभूमीवरचा सुपरस्टार होऊन देखील वडिलांच्या कौतुकाच्या शब्दासाठी पात्र न ठरणारे आणि ते दुःख आयुष्यभर कवटाळून रंगमंचावर अवतरल्यानंतर मिळणाऱ्या टाळ्या आणि शिट्ट्यांच्या धुंदीत आपले आयुष्यच उधळून लावणारे असे त्यांच्या व्यक्तित्वाचे धागे भल्याबुऱ्या व कुरूपतेच्या सर्व रंगांसह विणले गेले. डॉक्टर काशिनाथ घाणेकर यांनी आपल्या आयुष्याची क्षणभंगुरता आपल्या परीने याच निरर्थक हातवारे आणि तुर्रेबाजीने आपल्या परीने अर्थपूर्ण बनवली. त्यांचे अस्तित्व त्या रंगभूमीवर वावरण्याभोवती होते आणि त्यांचे प्राण हे समोरच्या गर्दीमध्ये होते. सन एकोणीसशे साठ ते सन एकोणीसशे ऐंशी या कालावधीमध्ये काशीनाथ हे मराठी नाट्यसृष्टीचे पहिले सुपरस्टार ठरले. त्या काळात ते सर्वात जास्त मानधन घेणारे अभिनेते होते. दादीमा या एकोणीसशे सहासष्ट साली निघालेल्या हिंदी चित्रपटात काशीनाथ घाणेकर यांनी अशोक कुमार आणि बीना रॉय यांच्या मुलाची एक छोटी भूमिका केली होती. वसंत कानेटकर यांनी लिहिलेल्या रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकातल्या संभाजी महाराजांच्या भूमिकेनंतर घाणेकरांना अफाट लोकप्रियता लाभली होती. या नाटकाशिवाय त्यांनी इतर अनेक नाटकांमधून उत्तम अभिनय केला. एकोणीसशे अडुसष्टमध्ये निघालेल्या मधुचंद्र या मराठी चित्रपटापासून काशीनाथ घाणेकर मराठी चित्रपटसृष्टीतील एक मोठे अभिनेते बनले. नाटक रंगमंचावर पहिली शिट्टी पडली ती काशीनाथ घाणेकर यांनाच, ज्यांच्या प्रवेशानेच टाळ्यांच्या कडकडाटात नाट्यगृहे दणाणून जात होती. त्यांच्या नावाने मराठी रसिकांना अक्षरशः वेड लावले होते. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीमध्ये डॉक्टर काशीनाथ घाणेकरांचे अतुलनीय योगदान आहे. त्यांनी मराठी व्यावसायिक रंगभूमीला अत्यंत वैभवाचे दिवस आणले होते. अनेक तरुण अभिनेत्यांसाठी ते प्रेरणादायी ठरले. रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशाळला मृत्यू, अश्रूंची झाली फुले, गारंबीचा बापू, आनंदी गोपाळ, शितू, तुझं आहे तुझपाशी, सुंदर मी होणार, मधुमंजिरी आणि या अशा अनेक नाटकांमधील त्यांच्या भूमिका जबरदस्त गाजल्या. एकटी, झेप, देवमाणूस, पाठलाग, मधुचंद्र, सुखाची सावली, मानला तर देव या मराठी चित्रपटांमधूनही त्यांनी अभिनय केला. पाहू किती रे वाट, हा खेळ सावल्यांचा, सुखाची सावली, धर्मपत्नी, पडछाया, लक्ष्मी आली घरा, प्रीत शिकवा मला, घर गंगेच्या काठी, चंद्र होता साक्षीला इत्यादी त्यांचे प्रसिद्ध चित्रपट आहेत. डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांनी मराठी रंगभूमीचा चेहरामोहरा अत्यंत नाट्यमयरित्या बदलून टाकला होता. अमरावती येथे झालेल्या नाट्यप्रयोगादरम्यान त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्या दरम्यानच काही वेळाने त्यांचा मृत्यू झाला होता. तो दिवस होता दिनांक दोन मार्च एकोणीसशे शहाऐंशी. या महान अभिनय सम्राटाला बॉलिवूड स्टोरीज यूट्यूब चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे सर्व अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.